Jadhav फार्मवरती सर्व शेतकऱ्यांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपलं जे कोलंबस नारळ झाड असते त्याला असं सांगितलं जातं की ह्याला 1000 नारळ लागतात, 500 नारळ लागतील. आणि बरेच शेतकरी याच्यामुळे नारळाची लागवड करतात किंवा कोलंबस या वाणाची लागवड करतात. आणि मोठे मोठे चॅनलने सुद्धा असं दाखवलेलं आहे की ह्या नारळ झाडाला 1000 नारळ लागले, एवढे लागले. पण याची सत्य परिस्थिती दुसरीच असते. कारण तो शेतकऱ्याला फक्त एक त्यांचं मार्केटिंग करायचा विषय असतो तो, त्यांचं फक्त रोपं विकण्याचा प्रश्न असतो तो. पण शेतकऱ्याला खरं कोणी सांगत नाही आहे. त्यांची रोपं विकली त्यांना जर आज 500-500 रुपयाला एक रोप म्हणलं, 100 रुपये विकली त्यांच्या व्हायला लागले 50,000 रुपये. त्यासाठी ते खरं बोलत नाही त्या. मग आपण आज तुम्हाला सांगणार किती एक्झॅक्ट नारळ लागतात, कारण तो महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत कुठेही कोलंबस नारळाचा प्लॉटला फळं आलं नाही आहे. सगळे प्लॉट लहान आहेत, जास्तीत जास्त 2.5 वर्षाचे झाडं असतील, ह्याच्यापेक्षा झाडं कोणाची मोठे नाहीत. आणि जे तुम्हाला 2-3 झाडं दाखवतात त्याच्यामागे सत्य दुसरंच असतं. त्यासाठी आज मी तुम्हाला सांगतो, मी थोडीफार माहिती घेऊनच व्हिडिओ बनलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरंच 1000 नारळ लागतात का? कारण तुम्ही विचार करा, 1000 नारळ म्हणजे काय एक साधी सोपी गोष्ट नाही आहे. 1000 नारळ लागायला खूप मोठं लागतं, हे झाडाला पाणी, खत व्यवस्थापन आणि 1000 नारळ लागवड त्या झाडाला करणं हे खूप कठीण आहे. कारण झाडं आहे ते, त्याला एवढे कसे लागतील 1000 नारळ? 1000 नारळ एक बोलण्याची सोपी भाषा आहे आपली की एका झाडाला 1000 नारळ, पण लागतात का खरं ते? नाहीत लागत. हे तुम्हाला कोणी सांगणारच नाही आहे. कारण तो ह्यांचं कसं आहे, फक्त व्हिडिओ बनवायचा, यूट्यूबरला पैसे मिळतात ते त्याच्याद्वारे एक व्हिडिओला 50,000 लाखापर्यंत एक एक व्हिडिओला यूट्यूबर घेतात. आणि नर्सरीवाल्याला सुद्धा खूप मोठा फायदा मिळतो. 500 रुपयाला एक रूम मला तुम्हाला मोका सांगितलं, त्यांना खूप मोठा फायदा होतो. त्यासाठी शेतकऱ्याला पूर्णपणे भ्रमित करण्याचा सध्या धंदा चालू आहे. तुम्हाला सांगतो मी, जास्तीत जास्त एक 300-350पर्यंतच लागतं, ह्याच्या पुढे लागू शकत नाही आहेत. हे फक्त सांगा त्यांच्या गोष्टीत की 500 लागतात, 1000 लागतात. प्रत्यक्ष त्यांना काय म्हणायचं, ज्यांच्याकडून तुम्ही रोपं घेता ना त्यांना काय म्हणायचं की तुम्ही दाखवा आम्हाला. हे काय करते माहिती आहे का, जे तुम्हाला ते दाखवलं जातं ते सगळे त्याच्यामध्ये पाणी नसतं. जे तुम्हाला 1000 नारळ दाखवले, 500 नारळ दाखवतं, त्याच्यामध्ये पाणी नसतंच, ते फक्त एक पोकळं असतं. कारण तो त्याच्यामध्ये पाणी झाड घेऊ शकत नाही ना. 1000 नारळ झाडाला देणं शक्यच नाही आहे. आणि त्याला शासन मान्यसुद्धा त्या रोपाला भेटलं नाही आहे कोलंबसला. कोलंबस डुप्लिकेटच मानलं लागेल, कारण तो त्याला शासनाने अजून ISI आहेत तो दिलेलाच नाही आहे. कारण तो त्यालासुद्धा कळतं, कारण 1000 नारळ लागू शकत नाही आहेत. आणि फक्त हे आपल्या महाराष्ट्रामध्ये 2-3 जण असे आहेत की ते कोलंबस नारळाच्या नावाने फ्रॉड करून शेतकऱ्याला आकर्षी भिका लावायची पाळी आली. शेतकऱ्यांनी 5-5, 6-6 एकरचे प्लॉट लावले. तर का? कारण सांगितलं तर तुम्हाला एकरी 10 लाख मिळतील, 15 लाख भेटतील, एवढे पैसे दाखवून तुम्हाला आम्हीच दिलं जातं. आता हे मला पहिल्यापासून माहीत होतं की 300च्या वर नारळ लागणार नाही, तर मी 200 धरून चाललो होतो पहिल्यापासून. जास्तीत जास्त 300 350 आपल्याला लागू शकतात चांगली मेहनत केली तर. त्यासाठी कोणताही भरम राखू नका आणि असल्या लोकांपासून दूरच राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा.